एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याला तीन मुलं होते. किती? तीन. आणि त्या तीनही मुलांना काम करायचा फार कंटाळा यायचा. आपल्याकडे पण काही मुलं आहेत ना, ज्यांना कामाचा खूपच कंटाळा येतो. तसेच त्या शेतकऱ्याला तीन मुलं होते आणि त्या तीनही मुलांना कामाचा खूप कंटाळा यायचा. तो दिवसभर उन्हाळका करणाऱ्या, टवाळका करणाऱ्या मित्रांमध्ये बसणे, वडिलांचे पैसे नेणे, खर्च करणे, एवढाच त्यांचा उद्योग असायचा. अनेक असतात की नाही आपल्याकडे? खूप मुलं आपल्याकडे असतात की जे कुठलंही काम न करता वडिलांच्या पैशावरच मज्जा मारतात, असतात ना? तर ते तिघही तसेच होते, फक्त वडिलांच्या पैशावर मज्जा मारायचे. आणि मग असे काही दिवस जात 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 गेले. ते शेतकरी एकटाच राब राब राबायचा, एकटाच काम करायचा शेतामध्ये, एकटाच पूर्ण शेतीची मशागत करायचा, पिकं काढायचा आणि त्या संपूर्ण परिवाराला जगवायचा. हळूहळू त्या तीनही मुलांची लग्न झाली. लग्न झाल्याच्या नंतर तिघांच्याही बायका आल्या. बायका काम करायच्या, पण हे मुलं काही काम करायचे नाही. मग असंच एक दिवस त्या वृद्ध शेतकऱ्याचं म्हातारपण आलं आणि ते आता शेवटच्या घटिका मोजणार आणि या तीनही मुलांना त्या शेतकऱ्याने आपल्या जवळ बोलावून घेतलं आणि मुलांनो, इकडे या, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आज मी सांगणार आहे. या तीनही मुलांना असं काय वाटलं की बाबा काहीतरी सांगणार. आणि बाबा पुन्हा म्हणाले, आता माझे मोजकेच दिवस बाकी आहेत, ज्या दिवशी माझा मृत्यू होईल ती गोष्ट तुम्ही त्या दिवशी करायची. सगळेजण जवळ गेले. आता बाबा काहीतरी सांगणार आहेत. या तिघांनाही लालूच सुटली आणि शेतकरी म्हणाले, आज मी तुम्हाला श्रीमंत होण्याची एक गोष्ट सांगणार आहे. मी तुम्हाला अशी एक धनाची पेटी सांगणार आहे, जी गोष्ट फक्त माझ्या मृत्यूच्या नंतरच तुम्ही सुरू करायची आहे. तीनही मुलं जवळ येतात, तिघही मुलांना ते बोलावते आणि बाळांनो, आपलं जे शेत आहे, जे शेत मी आजारी पडलो तेव्हापासून मागच्या 4 ते 5 वर्षापासून कसं आहे, पडीत आहे. त्या शेतामध्ये तुम्ही काम केलं नाही, तुमच्या बायकांनी काय केलं, मोलमजुरी करून तुम्हाला जगवलं आणि आपली स्वतःची शेतीत कोणीही काम केलेलं नाही. त्या शेतीमध्ये असा मोठा आवाज होऊन राहिला, श्वास फुलत राहिला त्यांचा. त्या शेतीमध्ये सोनं ठेवलेलं आहे, सोनं सोनं ठेवलेलं आहे. आणि ते शेतकरी मरून गेला. आता कुठे ठेवलेलं आहे हे सांगायच्या आधीच शेतकरी
बरं पावला.
मरण पावला. आता मोठी पंचायत आली. शेती खूप मोठी होती. या मुलांनी विचार केला, आपण आयुष्यभर काम केलं नाही, आता आपण काय करायचं, फक्त ते सोनं कुठं ठेवलेलं आहे ते काढायचं आपल्या शेतातलं. घेतलं यांनी टिकास. तेव्हा सुरुवातीला काही ट्रॅक्टर होते का? ट्रॅक्टर वगैरे काही नव्हतं. मस्त यांनी टिकास घेतले, फावडे घेतले आणि जे लागले शेत खोदायला 5-6 वर्षाचं, 3-4 वर्षापासून कसं होतं ते पडीत होतं, त्याच्यात काही पेरलेलं नव्हतं. यांनी खोदायला सुरुवात केली, खोदायला सुरुवात केली, संपूर्ण शेत यांनी खोदलं, पण सोन्याचा हंडा किंवा सोनं कुठेही सापडलं नाही.
नाही.
सगळे म्हणजे 10-15 दिवस त्यांनी खोदकाम केलं आणि शेवटी तीनही मुलं घरी आले. एकमेकाला चर्चा करायला लागले, का रे आपल्याला बाबाने सोनं सांगितलं पण सोनं कुठे आहे हे काही सांगितलेलं नाही. याचा अर्थ बाबाने आपल्याला कष्ट करायचं एक संदेश दिलेला आहे. आता आपण काय करू, हे खोदल्याच गेलं मस्त छान, तर आपण याच्यामध्ये काय करू, मस्त छान पेरणी करू. लगेच पेरणीसाठी पाऊस पडला होता, पावसाळा लागला, त्यांनी पेरणी केली, भरपूर पीक आलं. आणि त्या दिवसापासून मग दिवाळी आली जवळ, दिवाळीला मस्त छान सगळी काढणी आली, सगळी पीक घरी आलं. आणि काढल्याच्या नंतर जेव्हा धनधान्याने ते घर भरलं तेव्हा त्या मुलांना खऱ्या अर्थाने कळलं की सोनंच आहे आपल्या शेतामध्ये. जी बाबानं गोष्ट सांगितली होती ती खरीच आहे, पण सोनं कोणत्या रूपाने आहे? मेहनतीच्या रूपाने आहे. त्या शेतामध्ये आपल्याला मेहनत करायची, पीक चांगलं, पिकाची मशागत करायची आणि ते पीक पिकवून आपलं घरी आणल्याच्या नंतर तेच खरं आपल्यासाठी सोनं आहे. काय गोष्टीतून शिकायचं माहिती का? या शेतकऱ्यानं ते हा संदेश दिला त्या मुलांना की जगामध्ये कुठलीही गोष्ट आयती मिळत नाही, विना मेहनतीची मिळत नाही.
नाही. नाही.
ते मुलं काम करत नव्हते तेव्हा त्यांचं शेत पडीत होतं, परंतु जेव्हा त्यांनी काम करायला सुरुवात केली त्याच वर्षी त्यांना भरपूर धनधान्य मिळालं.
मिळालं.
आता मला सांगा, आपण विद्यार्थी आहोत, तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला सहजच एखादी गोष्ट मिळेल का रे?
नाही.
जशी त्या शेताची मशागत केली तशी तुम्ही अभ्यासाची, तुमच्या डोक्याची सतत मशागत करावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अपेक्षित यश मिळेल.
लागेल.
बरं, एकाच दिवशी मिळणार आहे का?
नाही.
त्या मुलांनी पीक पेरलं त्याच दिवशी त्यांना पीक काढायला आलं का?
नाही.
नाही आलं. त्यांनी काय केलं, सतत सतत मेहनत केली. त्यानंतर काही दिवसाच्या नंतर पीक वर आलं, त्याला खुरपलं, त्याला डवरलं, त्यानंतर त्याला खतपाणी दिलं आणि त्याची काळजी घेतली, त्याच्यानंतर पीक आपल्या घरी आलं.
घरी आलं.
बरोबर? तसंच आपल्याला आपलं साध्य करायचं असेल एखादं ध्येय तर सतत प्रयत्न करावे लागतात.